आपण पाहत आहे Tv Marathi twenty four news. मोठी बातमी. राज्य सरकारच्या नव्याने लागू झालेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात आता जनाक्रोश वाढू लागलाय. अचलपूर तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत. परतवाडा अचलपूर येथील तहसील कार्यालयासमोर काँग्रेसतर्फे जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. काँग्रेसने या कायद्याला लोकशाहीच्या विरोधात असल्याचा ठपका ठेवत सामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर घाला घालणारा काळा कायदा असा आरोप केला आहे. या आंदोलनाचे आयोजन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशावरून आणि जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तहसीलदार यांना निवेदन सादर करत जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली. काँग्रेस नेत्यांच्या मते अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली आणलेला हा कायदा पूर्णतः जनविरोधी आहे. लोकशाहीत विचार मांडण्याचे स्वातंत्र्य हिरावणारा आणि सरकारच्या मनमानी धोरणांना बळ देणारा आहे. या आंदोलनात तालुकाध्यक्ष नामदेवराव तनपुरे, शहराध्यक्ष श्रीकांत झोडपे, बाजार समितीचे उपसभापती अमोल चिमोटे, माजी सभापती देवेंद्र पेटकर, सागर व्यास, राहुल गाठे, कलतू महाराज, प्रमोद कांबळे, शेख कदीर, ओम घोरे, अजीज खान, जी एम खान यांसह शेकडो काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की देशांतर्गत सुरक्षेच्या नावाखाली नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते. त्यामुळे हा कायदा तात्काळ मागे घेतला जावा, ही काँग्रेसची जोरदार मागणी आहे. या आंदोलनामुळे अचलपूर परिसरात जनसुरक्षा कायद्याबाबत नव्याने चर्चा सुरू झाली आहे. आता सरकार यावर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Tv Marathi twenty four news, तुमचे विश्वासार्ह स्थानिक न्यूज नेटवर्क.
कायदा त्या कायद्यातून जनतेची सुरक्षा झाली पाहिजे, जनतेची फसवणूक झाली नाही पाहिजे. या सरकारचं मुंह में राम और बगल में बगल में छुरी अशी नीती आहे. नाम राम का लेते हैं और नीतियां रावण की रखते हैं. म्हणून या महाराष्ट्रातील शेतकरी पूर्ण त्रस्त आहे, शेतकरी पूर्ण कर्जानं हवालदिल झाला आहे. यांनी सरकारने शेतकऱ्यांना सत्तेवर येताच आम्ही शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू. अजूनपर्यंत त्यांनी सातबाराही कोरा केला नाही, कर्जमाफी केली नाही. त्यांचं कामावर लक्ष नाही, फक्त आपल्या खुर्चीवर लक्ष आहे.
जनसुरक्षा कायदा ह्या सरकारने जो पारित केला तो कायदा जाचक कायदा असून ह्या सर ह्या कायद्याचा आज अचलपूर काँग्रेसतर्फे निषेध करण्यात आला. पूर्ण जिल्हाभर माननीय बबलूभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात व सूचनेवरून हा सर्व जिल्ह्यामध्ये आज ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. आज हा जर कायदा रद्द करण्यात आला नाही तर याच्यापेक्षाही फार मोठ्या स्तरावर आंदोलन करण्यात येईल अशी सर्वांना.
गुलाबजामुनमध्ये गुलाब नसते, दालचिनीत दालही नसते आणि चिनी नसते. त्याचप्रकारे जनसुरक्षा कायद्यात जनतेची सुरक्षा नाहीच आहे. हा एक काळा कायदा जे गव्हर्नमेंट नक्सलाईट, अर्बन लक्ष नक्सलाईट यांचा भ्यो दाखवून पारित क त्यांनी केलेला आहे. आम्ही याचा विरो निषेध करतो, विरोध करतो. याचा याचा सर्वात मोठा कारण म्हणजे त्यांनी सश एक जेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत हा कायदा ज्यावेळेस मांडला, त्यांनी असं मांडलं त्याच्यात की नक्सलाईट वाढून राहिले, त्यांच्या जे संघटना आहे ते दिवसेंदिवस शहरात वाढून राहिल्या आणि त्याच्यावर बंदी घालण्यासाठी आपण हा कायदा करू, अशी त्यांची भूल होत म्हणजे दिशा दिशाभूल करणारा असा त्यांचा एक स्टेटमेंट होता, निर्णय होता विधानसभेत. पण त्याच्यात जेव्हा त्यांनी प्रत्यक्षामध्ये तो कायदा मांडला, त्याच्यात कुठेही नक्सलाईट विरोधी आणि संघटना या नक्षलवादी संघटना याचा उल्लेख, साधा उल्लेखही त्या कायद्यात केलेला नाही. याचा अर्थ असा झाला की त्यांना फक्त जे सरकारच्या विरोधात लोक बोलून राहिले, ज्या सरकारच्या विरोधात संघटना काम करून राहिल्या, त्यांना डांबून टाकण्याचं काम करायचं आहे. ते लोकशाहीत प्रश्न विचारायचा अधिकार सर्वांना आहे आणि हा अधिकार काढण्याचं काम या सरकारला करायचा आहे, म्हणून त्यांनी हा कायदा काढला, कायदा आणलेला आहे. सर्वात मोठं एक छोटंसं उदाहरण सांगतो. परवाच्या दिवशी आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री विधानसभेत बसून रमी खेळत होते, ऑनलाईन रमी. ऑनलाईन रमी खेळताना एक मिनिट एक मिनिट जेव्हा महत्त्वाची चर्चा असताना ते रमी खेळत होते, त्याचा जॉब जाब विचारण्यासाठी महाराष्ट्रात एक छावा म्हणून संघटना काम करते.
शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी जेव्हा चर्चा सुरू होती.
ते कृषी मंत्री आपले तटकरे साहेब तटकरे साहेब यांच्याकडे गेले, त्यांनी ते निषेध करताना, आंदोलन करताना ते पत्ते त्यांच्यावर फेकले. तो विषय. आणि ते जे संघटनेचे प पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, त्यांनी त्यांना त्यांच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारलं. ते तुम्ही ते व्हिडिओ पाहिलं असाल. अशा प्रकारे जे जनतेचे आवाज आहे, जे संघटनेचे आवाज आहे, दाबण्याचं काम ते करून राहिले. दोन दिवसा चार दिवसा अगोदर प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडवाले त्यांच्यावर काळी काळी म्हणजे त्यांना शाई फासण्याचं काम त्यांनी केलं. हाही त्याच्यातला भाग आहे. त्यांना फक्त आणि फक्त या देशातली जी लोकशाही काँग्रेस पक्षानं सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष टिकून ठेवली, ते मोडून काढायची आहे आणि तानाशाही लावायची आहे. आम्ही अशा सरकारचा निषेध करतो, अशा कायद्यांचा निषेध करतो. जनसुरक्षा विरोधी कायदा रद्द झालाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे, आमची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद.